आपल्या देशामध्ये खूप लोक सर्पदंशाने मरण पावतात. सापांची योग्य माहिती आणि ओळख नसल्याने अनेकांचे दुर्दैवी मृत्यू झाले आहेत. खरं तर सगळेच साप विषारी नसतात, पण नाग, मण्यार, घोणस आणि फुरसे हे विषारी आहेत आणि ते मानवी वस्तीच्या एकदम जवळ राहतात. त्यामुळे त्यांचा जास्त संपर्क माणसाशी येतो आणि त्यांचा दंश झाला की माणसाचा एकतर मृत्यू होतो किंवा लवकर वैद्यकीय उपचार मिळाला तर माणूस वाचू शकतो. पण या सगळ्यात निसर्गासाठी महत्त्वाचा असलेला साप मात्र जहाल विषामुळे मारला जातो आणि माहितीच्या अभावी सापांबद्दल गैरसमज वाढतात. या व्हिडिओमध्ये आपण अशाच एका विषारी सापाची माहिती घेऊन आलो आहोत. तो साप म्हणजे घोणस. घोणस हा एक विषारी साप असून तो भारतात मोठ्या प्रमाणावर आढळतो. याला इंग्रजीत Russell's viper असे म्हणतात. हा भारतातील चार प्रमुख विषारी सापांपैकी एक आहे. घोणस सापाची शरीररचना जाडसर आणि मजबूत असते. त्यांच्या अंगावर पिवळसर तपकिरी रंग असतो आणि पाठीवर गडद तपकिरी रंगाचे गोलसर डाग असतात. डोक्याचा आकार त्रिकोणी असतो. डोळे मोठे आणि गोलसर असतात. शेपूट लहान आणि जाडसर असते. घोणस साप भारत, पाकिस्तान, श्रीलंका, बांगलादेश आणि दक्षिण आशियाच्या इतर भागांमध्ये आढळतो. तो प्रामुख्याने कोरड्या झुडपांमध्ये, शेतीच्या जमिनीत, गवताळ प्रदेशात आणि पडीक जमिनीत राहतो. तो मानवी वस्त्यांच्या जवळही दिसू शकतो. उंदरांसारखे छोटे सस्तन प्राणी, सरडे, बेडूक आणि कधीकधी छोटे पक्षी हे त्याचे मुख्य खाद्य आहे. तो संथ गतीने फिरतो आणि योग्य संधी मिळाल्यावर शिकारीवर झडप घालतो आणि त्याची शिकार करतो. घोणस हा अंडी घालत नाही, तर जिवंत पिल्लांना जन्म देतो. एकावेळी वीस ते पन्नास पिल्लांना तो जन्म देऊ शकतो. घोणसाचा दंश अत्यंत धोकादायक असतो. विष रक्तवाहिन्यांवर परिणाम करते आणि रक्त गोठण्याची प्रक्रिया बिघडते. त्यामुळे रक्तस्राव होतो. विषामुळे फुफ्फुसं आणि मूत्रपिंडांवर विपरीत परिणाम होऊ शकतो. दंशानंतर वेदना, सूज, रक्तस्राव, चक्कर येणे, उलटी आणि मूत्रपिंड निकामी होण्याची शक्यता असते. दंश झाल्यास रुग्णालयाला त्वरित हॉस्पिटलमध्ये हलवावे लागते. तर जखमेवर घट्ट पट्टी बांधू नये, कारण त्यामुळे रक्तप्रवाहावर अडथळा होतो. शक्य असल्यास रुग्णालयाला शांत ठेवावे आणि हालचाल कमी करावी. घोणसाच्या दंशावर विशेषतः प्रतिविष म्हणजे अँटीस्नेक वेनम उपलब्ध आहे. त्यामुळे त्वरित वैद्यकीय मदत घेणे आवश्यक आहे. घोणस साप शेतात उंदरांचे प्रमाण कमी करण्यास मदत करतो, त्यामुळे पर्यावरणीय दृष्टीने उपयुक्त आहे. मात्र तो मानवी वस्त्यांच्या जवळ दिसल्यास धोका निर्माण होतो. त्याच्या दंशामुळे दरवर्षी मोठ्या प्रमाणावर लोक मृत्युमुखी पडतात, म्हणून काळजी घेणे गरजेचे आहे. गवताळ आणि दगडाळ भागात जाताना योग्य प्रकारचे बूट घालावेत. रात्री बाहेर फिरताना टॉर्चचा वापर करावा. उंदरांचे प्रमाण घराच्या आजूबाजूला कमी असल्यास सापसुद्धा कमी प्रमाणात येतील. साप आढळल्यास त्वरित सर्पमित्रांना किंवा वनविभागाला कळवावे. घोणस साप तणावात असताना मोठ्या आवाजात फुसकारतो.
तो फार जलद गतीने वार करू शकतो. घोणसाचे जीवनमान दहा ते पंधरा वर्षापर्यंत असते. घोणस हा अत्यंत विषारी आणि धोकादायक साप असला तरी तो पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा आहे. त्याच्या विषाचा योग्य वापर करून काही औषधांमध्ये संशोधनही केले जाते. त्यामुळे घोणसाला न मारता तज्ज्ञांच्या मदतीने योग्य ठिकाणी हलवावे. तर ही होती घोणस सापाबद्दल थोडक्यात माहिती. नाग, मण्यार आणि फुरसं या सापांबद्दल माहिती देणारे व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ तुम्हाला बघता येईल. आणि हो, लाईक आणि शेअर पण नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप आभार.